जेवली असं जेवली का?
बघा भावा बहिणींनो, सुमित्रा येतच आहे या बायामध्ये. या बाया आल्या होत्या खात द्याले. सुमित्रा आहे तर कासाठी आले मला माहीत नाही. कासाठी आले बा? हां
बाया सांगासाठी.
हा,
निंदाले बाया सांगासाठी.
निंदाले बायले.
तुमचं खात खात चालू आहे ना देणं?
निंदाले या म्हणताय.
झालं आमचं.
झालं आमचं खात.
झालं खात देणं तुमचा?
हो.
हां झालं.
उद्या जा परवा या.
हे खात दिलं आमच्या भावाचं खात दिलं. भावांनो हे बघा, हे या रानातलं आणि या रानातलं खात दिलं. तिकडे आहे भाऊ, तिकडे खात का?
हो
ठीक आहे, तुम्ही चालले ना
हो, घराकडं.
घराकडे चालले आता? का म्हणे निंता म्हणे, निंता म्हणे आता म्हणे.
ती वावराकडे चालली. नाही जी, निंदाला सांगायला आली सुमित्रा.
हां हां, येत नाही ना, येत नाही मग तुम्ही?
येतो परवा.
येतो उद्याच्या दिवस खाता आमचं.
हां या मग. खूप हो ना गचाडा
कोणता असा गटात आहे तो?
मग आहे ना, भक्कम आहे गचाडा. आता भावा बहिणींनो, आता भावा बहिणींनो या बाया आमच्या निंदाली येतो म्हणताय. आता पाहू आता कवा येतो म्हणे म्हणलं. उद्या का?
उद्या खात टाकतो म्हणते जायचं.
उद्या खात टाकतो म्हणे त्यायचं
परवा येतो, परवा. हं. परवा येतो.
मग येते आपल्या नाही आले तर ब बरे होते, कसं आपलं होऊन जाते. बघा भावा बहिणींनो, हे आमचं रान. आता हे बघा आडव्या दिसत्या बा अशा पराठ्या. हे आमचं रान हिरवं कंच आहे. तर हे भावाचं आत्ताच खत टाकलं. हे बघा पांढरं पांढरं दिसतं बा खत. हे ना युरिया मिक्सर टाकलं का?
काय खाता फोडलं टाकत.
हां युरिया टाकलं मिक्सर. पण आता ऊन नाही, ऊन ऊन का सॉरी पाऊस पाणी नाही आता. पाणी आलं तर लागते कसं आहे. बघा भावांनो आमची कपाशी कशी आहे बघा, कसा गचट आहे बघा बघा. अशी आमची कपाशी आहे, कपाशी आहे आता. कशी वाटते सांगा. मस्त आहे फांदेल आमची पराठी. पाहून घे कशा फांद्या यायला लागली आमच्या कपाशीले. गेल्या वर्षीपेक्षा चांगली आमची कपाशी आहे. खर्च केला ना भक्कम. गेल्या वर्षी पैसाच नव्हता माझ्याकडं. ज्या वर्षी आता आहे थोडासा पैसा बरा, आणि इकून तिकून काढले बकरे बोकरे विकवाक केले, झाला थोडासा पैसा. त्यामुळे आता हा खर्च थोडासा आता आपण करू शकता चांगल्या प्रकारे. आणि हे बघा टेक्निकलने शेती केली. हां
हां भावा बहिणींनो, यावर्षी शेती किती आमची चांगली आहे, पण गचाट आहे भक्कम. आता येतो म्हणे दोन तीन दिवसाकडे बाया, उद्या नाही येत म्हणे.
चांगलं होते आलं तर पाय त्या हो का?
उद्या नाही येत म्हणे, परवा येतो म्हणे.
मग का चांगली गोष्ट आहे मग.
तर काढून टाकतो त्या बाहेर घेऊन गचाटा.
हां हो ना. आता थोडंसं दुखणं ब बस कमी झालं पाहायचं हे तर जातो म्हणलं आता.
हो
म्हणलं निधन निधन करू लागलं म्हणलं तुला म्हणलं सोबती तर आलो आता मी.
हो एवढं बिना गचाटा.
हो.
एवढं निंदला.
हे बघा, सुमित्राने त्यातून आणलं खरं, कुठून आणलं का निघत. हे बघा, कसा गचाटा निघाला पाय. आता लाव तिकडे आहे का पुन्हा तू आत्ता तू तुनं लई नेलं दाबत हो का निंदन?
हो हो. हो हो.
हा ना, मग लई झालं ना मग. चला आता भावांनो, मी आता लागतो आता सुमित्राला सोबती. जे होईन ते मग बाया येते, मग बाया आल्या मग बाकीचे पाच बसू. आल्या तर बरंच आहे बाया, कारण तर जेवढं तण लवकर खतम होईन ना तेवढं चांगलं आहे शेतीले. असं आहे शेतीचं, जेवढं तण लवकर खतम होईल तेवढं ऐंशी टक्के आपलं उत्पन्न वाढते.